आंदोलन सुरू आहे. आपल्याबरोबर काही अ, उमेदवार आहेत, आपण बातचीत करणार आहोत. काय तुमच्या मागण्या आहेत?
आमची मागणी एकच आहे की आम्हाला एक संधी मिळावी, बाकी आमची कोणती मागणी नाही याच्यामध्ये.
आमची मागणी आहे की आमची जी मुदतवाढ होती, जी एकतीस डिसेंबरला संपलेली आहे, त्या जी आरला सरकारने तीन महिने मुदतवाढ द्यावी आणि आम्हाला पोलीस भरतीमध्ये एक संधी द्यावी.
अ, या ठिकाणी दंडवत आंदोलन करतायत, कालपासून हे आंदोलन सुरू आहे.
हे आंदोलन जे आहे चार महिन्यापासून चालू आहे. दुसरा दिवस आम्ही इथे आहे. हे आम्हाला सरकारने उघड्यावर पाडलेलं सरकार आहे. हे या सरकारने ह्या विद्यार्थ्यांना उघड्यावर पाडलेलं आहे. आम्ही या सरकारला उघड्यावर पाडल्याशिवाय सोडणार नाही, हे आम्ही त्यांना आश्वस्त करतो. कारण या सरकारने या विद्यार्थ्यांना उघड्यावर पाडलेलं आहे. सरकारने याची दखल घेतली पाहिजे लवकरात लवकर. जर दोन दिवसापासून हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात फिरत असेल तर त्याचं लवकरात लवकर निसारण करून द्यावं आणि या विद्यार्थ्यांना परत एकदा पोलीस भरतीमध्ये सामावून घ्यावं, हीच आमची सरकारकडे विनंती आहे.
माग मागण्या काय?
मागणी एकच आहे की दोन हजार बावीस तेवीसमध्ये जी भरती होती ही जुनी भरती आहे, त्याच्यामुळे हिवाळी अधिवेशनामध्ये फडणवीस साहेबांनी दोन वर्षाची मुदत दिली होती. परंतु ही ज जाहिरात ही मराठा आरक्षण असेल, एस ई बी सी प्रमाणपत्र असेल, इतर कारणांमुळे ही जाहिरात लेट होय लेट होत आहे. त्यामुळे आम्हाला महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांकडून आमची फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे की आम्हाला ही एक शेवटची संधी द्यावी या पोलीस भरतीसाठी. कालपासून ही मुलं लक्षात घ्या, अन्नाविना पाण्याविना या ठिकाणी.
की राज्यभरात असे किती किती लोक आहेत?
जवळजवळ दीड लाख लोक राज्यभरात.